जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे. मित्रांनो दोन हजार तेवीस ला शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. अवकाळी पाऊस, गारपीट यातून शेती पिकाचं झालेल्या नुकसानापोटी राज्य सरकारच्या माध्यमातून पंचनामे करण्यात आले होते. परंतु पंचनामे झाले झाल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा करण्यात आले नव्हते आणि यासारखं यासाठी आता एक महत्त्वपूर्ण पाच सप्टेंबर रोजी एक महत्त्वपूर्ण जी आर काढण्यात आलेला आहे. या जी आर नुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यावर चोवीस जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम ही जमा केली जाणार आहे, अतिवृष्टीची रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता मित्रांनो हे चोवीस जिल्हे कोणते आहेत, त्या चोवीस जिल्ह्यातील शेतकरी किती पात्र करण्यात आलेले आणि त्या शेतकऱ्यासाठी लागणारा निधी रक्कम किती आहे या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर पैसे कधीपासून जमा केले जाणार आहेत, कशा प्रकारे याचं वाटप केले जाणार आहे, शेतकऱ्यांना केवायसी केवायसीच्या याद्या कधी येणार आहेत हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो असेच नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलचे सभासद मिळवण्याकरता नक्कीच एकदा चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो एकंदरीत दोन हजार तेवीस ला फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यामध्ये गारपीट झाली होती आणि गारपीटीतून आपल्या फळबाग पिकं असतील, केळी असेल, द्राक्ष असतील, सोयाबीन सॉरी हरभरा असेल, ज्वारी असेल, गहू असेल या इत्यादी पिकाचं शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. आणि त्या पार्श्वभूमीवरती राज्य सरकारच्या माध्यमातून सर्वेक्षण करण्यात आले होते, म्हणजेच पंचनामे शेतीचे हे करण्यात आले होते. परंतु शेतीचे पंचनामे झाले सुद्धा झाल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर एकही रुपया जमा करण्यात आला नव्हता. आणि आज पाच सप्टेंबर रोजी एक महत्त्वपूर्ण जी आर करण्यात आलेले आहे. या पाच सप्टेंबरच्या जी आर नुसार आता या चोवीस जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. मित्रांनो पहिला जिल्हा आहे गोंदिया जिल्हा. या गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आता नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. पहिल्या टप्प्यात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, म्हणजे एकतीस शेतकरी यामध्ये नुकसानग्रस्त बाधित म्हणून घोषित करण्यात आले होते आणि अशा शेतकऱ्यांसाठी एक लाख सत्त्याण्णव हजाराची शेतकऱ्यांच्या खात्यावर आता नुकसान भरपाई ही जमा केली जाणार आहे. मित्रांनो दुसरा जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या दोनशे बारा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि यासाठी आठ आठ लाखाची निधी रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आणि याचं सुद्धा वाटप हे केलं जाणार आहे. कधी वाटप केलं जाणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो सांगली जिल्ह्यात शेहेचाळीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. एक्केचाळीस लाख सॉरी एक लाख पंचेचाळीस हजाराची रक्कम या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आता जमा केली जाणार आहे. मित्रांनो अमरावती जिल्ह्यात जवळपास नऊशे चौतीस शेतकरी होते आणि या शेतकऱ्यांसाठी एकशे एकोणीस लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो अकोला जिल्ह्यात तीनशे सहा सहासष्ट शेतकरी या यामध्ये नुकसानग्रस्त म्हणून बाधित मधून ठरल्या गेले होते आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर एकोणसाठ लाख बत्तीस हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्याचं वाटप सुद्धा केले जाणार आहे. मित्रांनो यवतमाळ जिल्ह्यात सत्तावन्न शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. आठ लाख पस आठ लाख पंच्याहत्तर हजाराची रक्कम या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा जमा केली जाणार आहे.
बुलढाणा जिल्ह्यात एकशे बारा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्रेसष्ट लाख नऊ एक एकोणीस हजाराची मदत या जिल्ह्यात सुद्धा वाटप केली जाणार आहे. मित्रांनो, वाशिम जिल्ह्यात अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. नऊ लाख तीस हजाराची मदत या जिल्ह्यात सुद्धा वाटप केली जाणार आहे. छत्रपती संभाजीनगर तीन हजार पाचशे पाचशे सत्तावन्न शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. चार लाख चाळीस लाख त्र्याऐंशी हजाराची मदत या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा जमा केली जाणार आहे. मित्रांनो, जालना जिल्ह्यात जवळपास वीस हजार पाचशे नव्वद शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तीन हजार एकशे छत्तीस लाखाची मदत या जिल्ह्यात सुद्धा वाटप केली जाणार आहे. नांदेडमध्ये वीस हजार सातशे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर त्यामध्ये वीस हजार तेवीस लाखाची मदत या या जिल्ह्यात सुद्धा वाटप केली जाणार आहे. परभणी जिल्ह्यात एकशे अठ्ठ्याण्णव एकशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. एक लाख एकोणतीस हजाराची मदत या जिल्ह्यात सुद्धा वाटप केली जाणार आहे. हिंगोली जिल्ह्यात अठ्ठावीस हजार चार आठशे चार शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या जिल्ह्यातील तीन हजार चारशे चाळीस कोटीचा निधी या जिल्ह्यात सुद्धा वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, लातूर जिल्ह्यात जवळपास दोन हजार तीनशे त्र्याण्णव शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. या जिल्ह्यात चार हजार तेवीस लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आणि याचं सुद्धा वाटप केलं जाणार आहे. बीड जिल्ह्यात जवळपास आठ हजार एकशे सत्तर शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर या जिल्ह्यात सहा हजार पन्नास लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली जाहीर केल्या करण्यात आलेली आणि याचं सुद्धा वाटप केलं जाणार आहे. नागपूर जिल्ह्यात जवळपास अठरा हजार सत्तर शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर या जिल्ह्यात वीस हजार त्रेपन्न लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे आणि याचं सुद्धा वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, वर्धा जिल्ह्यात जवळपास सतरा शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आले होते. सत्याहत्तर लाखाची सॉरी सत्याहत्तर हजाराची मदत या जिल्ह्यात सुद्धा वाटप केली जाणार आहे. आता भंडारा जिल्ह्यात जवळपास वीस हजार आठशे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या जिल्ह्यात सतरा हजार एकोणसाठ लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. चंद्रपूर जिल्ह्यात जवळपास एकोणचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी यामध्ये नुकसानग्रस्त म्हणून ठरले होते आणि या जिल्ह्यात जवळपास सतरा हजार एकाहत्तर लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. ठाणे जिल्ह्यात दोनशे सत्याऐंशी शेतकरी पात्र करण्यात आलेले, चाळीस हजाराची मदत या जिल्ह्यात सुद्धा मंजूर करण्यात आलेली आहे. पालघर जिल्ह्यात चार हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी अठ्याहत्तर शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, या जिल्ह्यात पाच कोटीची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात एक हजार अठ्ठावीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, पंचेचाळीस हजाराची मदत या जिल्ह्यात सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा सिंधु सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक हजार पाचशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, साठ हजाराची मदत या जिल्ह्यात सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. रायगड जिल्ह्यात मित्रांनो चोवीसवा जिल्हा रायगड जिल्हा आहे, एक हजार आठ आठशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर या जिल्ह्यात जवळपास एक लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे, याचं सुद्धा वाटप हे केलं जाणार आहे. मित्रांनो, केवायसीच्या याद्या शेतकऱ्यांच्या खात्यावर म्हणजे केवायसीच्या पोर्टलवरती लवकरच अपलोड करण्यात येणार आहेत. मित्रांनो, ज्या प्रकारचा आपण नुकसान भरपाईची रक्कम ही घेतलेली आहे तोच डाटा आता परत कृषी विभागाच्या माध्यमातून तहसील या ठिकाणी देण्यात येणार आहे आणि तहसीलच्या डाटा जो आहे तो केवायसी साठी पात्र केला केत्रा केला जाणार आहे. आणि मित्रांनो केवायसी झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे. मित्रांनो चोवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिल्या टप्प्यात नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. अतिवृष्टीची नुकसान रक्कम ही जमा केली जाणार आहे. मित्रांनो मार्च आणि फेब्रुवारी महिन्यात मोठ्या प्रमाणात शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि त्यातून आता हे नुकसान भरपाईसाठी जवळपास कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून पाच फेब्रुवारी म्हणजे कालच एक महत्त्वपूर्ण जी आर काढण्यात आलेले आहे आणि या जी आरच्या माध्यमातून आता नुकसान भरपाईची रक्कम, अतिवृष्टीची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. डीपीटी अंतर्गत हे पैसे ट्रान्सफर केले जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर डायरेक्ट हे पैसे जमा केले जाणार आहेत. मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असा अपडेट होतं. नक्की चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.